नमस्कार मित्रांनो, उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी जो निर्णय घेतलेला आहे तो क्रांतिकारी आहे. त्याचं मनपूर्वक स्वागत केलं पाहिजे. खरं तर महाराष्ट्रातही असं होण्याची गरज आहे. दुर्दैवाने महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असल्यामुळे त्यांना असा निर्णय घेऊ दिला जाणार नाही किंवा निर्णय घ्यायचा प्रयत्न केला तरी रस्त्यावर उतरून त्याचा विरोध केला जाईल. पण उत्तर प्रदेशने काय केलं हे समजून घेण्याची आवश्यकता आहे. समाजातला जातीयवाद हा एकीकडे देशाच्या अंतर्गत सुरक्षेला धोका आहे असं कारण देत आणि त्याच्यासाठी अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या निर्णयाशी त्याला जोडत योगी सरकारनी अतिशय महत्त्वाचे असे 10 निर्णय घोषित केलेले आहेत. यापुढे उत्तर प्रदेशमध्ये पोलीस स्टेशनमधल्या जी सगळी शासकीय कागदपत्र असतात, जो संशयित असतो, आरोपी असतो, त्याच्यासोबत त्याची जात पूर्वी लिहिली जायची की हा यादव आहे का, हा ब्राह्मण आहे का, हा ठाकूर आहे का, हा कुर्मी आहे का काय. यापुढे पोलिसांच्या कोणत्याही कागदपत्रामध्ये, तो पंचनामा असेल, अटक वॉरंट असेल किंवा नोटीस बोर्ड असेल, त्याच्या जातीचा उल्लेख केला जाणार नाही. पहिला निर्णय. दुसरी गोष्ट, उत्तर प्रदेशमध्ये यापुढे जातीवर आधारित कोणतेही राजकीय मेळावे घ्यायला बंदी घालण्यात आलेली आहे. म्हणजे तुम्ही ब्राह्मण समाजाचं संमेलन, यादव समाजाचं संमेलन अशा प्रकारे राजकीय आखाडे आयोजित करू शकत नाही, शक्ती प्रदर्शन तुम्ही करू शकत नाही. तिसरी गोष्ट, गाड्यांच्या मागे उत्तर प्रदेशमध्ये आणि आता महाराष्ट्रातही हे सगळं पेव फुटलेलं आहे, पण गाड्यांच्या मागे पुन्हा यादव, ठाकूर, ब्राह्मण असं लिहिलं जायचं की मला ब्राह्मण असल्याचा अभिमान आहे म्हणून मी गाडीवर ब्राह्मण लिहायचो किंवा कोणी मराठा असेल तर गाडीवर मराठा लिहायचं. अशा प्रकारे जर तुम्ही गाडीवर स्वतःची जात लिहिलीत तर तुम्हाला चलन तुमच्या नावाने कापलं जाईल, दंड आकारला जाईल. आणि त्यामुळे गाडीवर, स्वतःच्या वाहनांवर कुठेही स्वतःच्या जातीचा अशा प्रकारे उल्लेख करणं याच्यावर किंवा त्या प्रकारचा स्टिकर लावणं यावर बंदी घालण्यात आलेली आहे. त्याच्यावर दंड आकारण्याची तरतूद करण्यात आलेली आहे. समाज माध्यमांवर जर अशा प्रकारे जातीय अस्मिता आणि त्याच्याला खत पाणी घालून जर त्याच्यामध्ये जातीय वैमनस्य करण्याचा प्रयत्न जे करतील त्यांना तो गुन्हा मानून त्यांच्याविरुद्ध कारवाई करण्यात येईल. अशा पोस्ट टाकणाऱ्यांविरुद्धही कारवाई करण्यात येईल. याच्यामध्ये अपवाद असा आहे की जे फक्त म्हणजे ज्याला ॲट्रॉसिटी किंवा अशा ज्या गोष्टी असतील की जिथे तुम्ही अनुसूचित जाती जमातीचे असाल आणि तुमच्या जातीवर आधारित तुमच्या विरुद्ध जर काही अपराध तुमच्या विरुद्ध काही केले गेले असतील आणि ज्याला घटनेने संरक्षण दिलेलं आहे, अशा गोष्टींमध्ये फक्त जातीचा वापर केला जाईल. बाकी सगळ्या गोष्टींसाठी ही बंदी करण्यात आलेली आहे. दुसरी गोष्ट, प्रत्येक माणसाचं नाव लिहिताना सरकारी दस्तावेजांमध्ये, जे महाराष्ट्रामध्ये फक्त मंत्र्यांच्या बाबतीत हे करण्यात आलेलं आहे पण आणि शाळेतही करण्यात आलेलं आहे, पण तीही गोष्ट उत्तर प्रदेशने केलेली आहे की सगळीकडे व्यक्तीचं नाव लिहिताना वडिलांच्या सोबत आईचंही नाव तिथे लिहिण्यात येईल. त्याच्यासाठी संदर्भ दिला जात आहे की 16 सप्टेंबर 2025ला अलाहाबाद उच्च न्यायालयाने एक निकाल दिला होता आणि त्याच्यात त्यांनी सांगितलेलं होतं की पोलिसांच्या कागदपत्रात जातीचा उल्लेख करणं कठीण आहे, म्हणजे ते ते केला जाऊ नये, त्याच्यामुळे सामाजिक ऐक्यावर, सामाजिक शांततेवर त्याचा प्रभाव पडू शकतो. पण या निर्णयाला पुढे नेत इतर सगळ्या बाबतीमध्येही जातीच्या वापरावर, जातीच्या आधारावर मतं मागणं आणि या सगळ्या गोष्टींवर उत्तर प्रदेश सरकारने खूप मोठे निर्बंध घातलेले आहेत. ते कशा प्रकारे लागू होतील याच्याबद्दल शंका आहे, कारण आपल्याकडे सगळं राजकारणच जातीच्या आधारावर आहे. म्हणजे जात आणि जातीयवाद संपवण्याचे प्रयत्न, जात संपवण्याचे प्रयत्न अनेकांनी केले. त्याच्यामध्ये एकीकडे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, दुसरीकडे स्वातंत्र्यवीर सावरकर असतील, इतरही म्हणजे त्यांनी आपापल्या प्रकारे जातीय भेद आणि हिंदू समाजातली जात व्यवस्था संपवण्याचा प्रयत्न केला, तो यशस्वी ठरला नाही. त्यातल्या त्यात जर कोणाचा ॲप्रोच जास्त व्यावहारिक होता तर तो महात्मा गांधींचा होता. त्यांनी जात न संपवता जातीयवाद संपवण्याचा प्रयत्न केला. अर्थात सावरकरांचे त्यांच्याशी या विषयांवर मतभेद होते की तुम्ही त्यांना दलितांना हरिजन जरी म्हटलं तरी ते आपल्यापेक्षा वेगळे आहेत, असा दुजाभाव दाखवणं तुम्ही मनात आणताच, असा त्यांचा टीकेचा मुद्दा होता. पण तरी देखील भारतीय समाजात ही सगळी जातीय व्यवस्था इतकी खोलवर रुजलेली आहे आणि उत्तर प्रदेशमध्ये तर ती इतक्या टोकाला, म्हणजे मी 2009 सालच्या निवडणुकांच्या प्रचारामध्ये तेव्हा या सगळ्या भागात सहारनपूर आणि या सगळ्या, म्हणजे तो तर खरा हिंदू मुस्लिम ध्रुवीकरणाचा भाग आहे सगळा, तिथे फिरत असताना प्रत्येक नुक्कड सभेमध्येही की हमारे साथ अभी ब्राह्मण समाज के इतने लोग आए हैं, अभी अग्रसेन समाज के लोगों ने हमारे लिए इस चुनाव में हमारा साथ देने का निर्णय किया. इतक्या उघडपणे जाती जातींबद्दल की ही जात आमच्यासोबत आहे, ती जात आली नाही तरी असं हे होईल, इतक्या उघड उघड तिथे निवडणुकांचा प्रचार. आता आपल्याकडेही हळूहळू ती गोष्ट कुठे मराठा ओबीसी या सगळ्या याच्यामध्ये, कुठे मराठा ब्राह्मण याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी येऊ लागलेल्या आहेत आणि आपल्यालाही आपल्या महाराष्ट्राचा बिहार होतो की काय अशी भीती वाटू लागत होती. या जातीयवादाच्या राजकारणाबाबत त्यातल्या त्यात जर कोणी भूमिका घेतली असेल तर ती राज ठाकरेंनी घेतली होती. पण त्याच्यातही म्हणजे काय म्हणतात, राज ठाकरेंची भूमिका अशी दररोजची नसते. एकदा भूमिका घेतली जाते, मग एक लंबी खामोशी, मग पुन्हा काहीतरी बोललं होतं. पण या जातीयवादाच्या राजकारणामुळे कुठेतरी महाराष्ट्राच्या आणि राज्याच्या शांतता सुव्यवस्थेवर प्रश्न निर्माण होतो आणि दुसरीकडे हिंदू समाजामध्ये दुहीचं वातावरण निर्माण होऊन त्यातनं जे सगळे प्रसंग निर्माण होतात ते बघता हे कोणीतरी करणं आवश्यक होतं. हे धाडस योगी सरकारने दाखवलेलं आहे. म्हणजे असं म्हणतात की भारतीय हिंदू समाजामध्ये जेव्हा तुम्ही संन्यास मार्ग स्वीकारता तेव्हा तुमची जातीय ओळख गळून पडते. उत्तर प्रदेशमध्ये मी वाराणसीला आणि या तिकडे गेलो होतो, तर तिकडे आणि एक तिथे तिवारीपूर म्हणून गाव होतं, ब्राह्मणांचं गाव होतं तिकडे, आणि तिथला ब्राह्मण समाज इथल्यापेक्षा खूप जास्त ॲग्रेसिव्ह म्हणजे सशक्त आहे आणि त्यांच्यामध्ये ते म्हणतात हम योगी के लिए वोट नहीं देंगे, हम मोदी के लिए वोट देते. कारण त्यांच्या दृष्टीने योगी हे ठाकूर आहेत. म्हणजे जरी ते संन्यासी असले आणि जरी त्यांची जातीय ओळख एका प्रकारे संपली असली तरी त्यांच्या दृष्टीने योगी आदित्यनाथ हे ठाकूर आहेत आणि त्यांनी कशा प्रकारे ब्राह्मणांवर अन्याय केला आणि ठाकूर समाजाला हे केलं, आणि त्याच्यापेक्षा आम्हाला ओबीसी असलेले मोदी हे जास्त जवळचे वाटतात. म्हणजे उत्तर प्रदेशमध्ये प्रत्येक माणूस कुठल्या जातीशी आपलं पटत नाही आणि कुठल्या जातीशी आपली युती किंवा आघाडी होऊ शकते हे त्यांना बहुतेक जन्मताच हे ज्ञान त्यांना उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये मिळत असावं. आणि त्यामुळे अनेकदा असं असतं की जातीय भेद नसतो, पण जातीवर आधारित मतदान होत असल्यामुळे आपल्या विरुद्ध कोण आहे आणि आपल्या बरोबर कोण आहे हे ठरवण्यासाठी जातीचा आधार होतो. पण मुख्य प्रश्न हा आहे की जरी योगी आदित्यनाथ सरकारने हा निर्णय घेतला असला तरी आजच्या जर तुम्ही भाजपामध्ये बघितलं तर भाजपामध्येही अनेक ओबीसी सेल आहे, ही सेल आहे, म्हणजे जातीवर आधारित सेल्स भाजपातही आहेत. दुसरी गोष्ट म्हणजे तिकीट वाटताना भाजपा एवढा जातीयवाद, जातीयवाद म्हणजे कुठल्या जातीची किती मतं आहेत आणि या जातींनी या ठिकाणी मतदान केलं तर त्याच्या विरुद्ध जातीची मतं आपल्याला कसं मिळतील, हे गणित भाजपा इतक्या चांगलं म्हणजे अमित शाह इतक्या चांगलं इतर कोणीही समजू शकत नाही.
आणि त्यामुळे भाजपच स्वतः निवडणुका, खरं तर योगी आदित्यनाथही मुख्यमंत्री झाले, हे एका प्रकारे उत्तर प्रदेशसारख्या जातीपातीत विभागलेल्या राज्यामध्ये एक ठाकूर जर मुख्यमंत्री झाला, म्हणजे हे मोदी स्वतः अल्पसंख्याक कास्ट, म्हणजे ज्याला 3-4% जे समाज असतो त्याचे मुख्यमंत्री होते. भाजपाचं जे गणित असतं त्याचं असतं की छोट्या जातीचा मुख्यमंत्री झाला तर तो केंद्राच्या प्रभावाखाली राहू शकतो, कारण त्याच्या राज्यातली मोठी जात त्याच्या विरुद्ध राजकारण करत राहते, मोठ्या जातीचे नेते त्याच्या राज्यातले त्याच्या विरुद्ध राजकारण करत राहतात आणि त्यामुळे तो एकीकडे केंद्राशीही अधिक आज्ञाधारक पद्धतीने वागतो. नरेंद्र मोदीही असेच मुख्यमंत्री झाले होते, कारण गुजरातमध्ये पटेल समाजाची तेवढं वर्चस्व आहे. योगी आदित्यनाथही असंच झाले होते, कारण त्या मानाने उत्तर प्रदेशमध्ये ठाकूर समाज आहे हा संख्येच्या बाबतीत ब्राह्मणांपेक्षा आणि ओबीसींपेक्षा आणि दलितांपेक्षा कमी आहे. पण दुसरीकडे ते संन्यासी असल्यामुळे त्यांनी स्वतःच्या जातीय ओळखीच्या पलीकडे, म्हणजे हे सगळं करण्यात भाजपांचा हात कुठलाच पक्ष धरू शकत नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये असा काही निर्णय घेणं याच्यासाठी धाडस लागतं, ते धाडस योगी आदित्यनाथ सरकारने दाखवलं आहे. महाराष्ट्रातही हे होण्याची गरज आहे, पण असा निर्णय करण्याचा विचार जरी देवेंद्र फडणवीसांनी केला तरी त्यांची जात पहिले काढून रस्त्यावर भर चौकात ती जात टांगली जाईल अशी भीती आहे. पण जे काही आहे, देशात अशी गोष्ट होत असेल तर तिचं अनुकरण सगळ्या राज्यांमध्ये करणं आवश्यक आहे, कारण हे जर नाही झालं ना तर आपल्या समाजाची पण आफ्रिकेमध्ये जशी वेगवेगळ्या जमातींमध्ये युद्ध होतात त्याच्यावर आधारित लेबेनॉनमध्ये जे झालं आहे की समाजावर जाती जितनी आबादी उतना हक असं म्हणून तुम्ही पंतप्रधान एका जातीकडे, राष्ट्रपतीपद दुसऱ्या जातीकडे, मुख्यमंत्रीपद तिसऱ्या जातीकडे अशी जी विभागणी केली तर याच्यातनं भारताच्या एकतेवर आणि अखंडतेवर कायमच ते सावट राहतं. आणि त्यामुळे योगी सरकारचं अभिनंदन करण्यासाठी हा व्हिडिओ बनवला आहे. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर कृपया लाईक करा, शेअर करा आणि हे चॅनल सबस्क्राईब करण्याची विनंती आहे. तुर्तास इथेच थांबतो. पाहत रहा MH 48.